नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर 8वा हप्ता जमा होणार आहे. मात्र यासाठी नेमक्या कोणत्या महिला पात्र असणार आहे ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, अर्थमंत्री माननीय अजित पवार यांनी परतूरच्या सभेत स्पष्ट सांगितलं होतं की लाडक्या बहिणींच्या 8व्या हप्त्याच्या चेकवर सही करून आलो आहे आणि येत्या 8 दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे असे स्पष्टपणे सांगितले होते. मात्र 8 दिवस उलटून गेले तरी पण पैसे जमा झाले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी चिंतातूर झालेल्या होत्या आणि 8व्या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या. मात्र काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे हे पैसे खात्यात जमा होण्यास अडचण येत होती. त्यामुळे ती अडचण आता दूर झालेली आहे आणि आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपली आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणे सुरू होणार आहे. त्याचबरोबर पुढच्या महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची चिंता मिटलेली आहे आणि हे जे काही पैसे आपणास मिळणार आहे तर ते सलग 3 दिवस मिळणार आहे, आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र हे पैसे नेमके कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म तपासणी झालेले आहे, स्क्रुटिनी झालेले आहे आणि त्यामध्ये त्या पात्र आहे, अशाच लाडक्या बहिणींना हा 8वा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्या खात्यावर आजपासून हे पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.